नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण सुंदर अशी कृष्णाची गवळण ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. तू गुलजार गवळ्याची नार, तू गुलजार गवळ्याची नार, दही दूध विकून तू झालीस बेजार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार. तू गुलजार गवळ्याची नार, दही दूध विकून तू झालीस बेजार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार. दह्या दुधाने माठ भरला, निघाले रे बाजाराला, दह्या दुधाने माठ भरला, निघाले रे बाजाराला. राधे तुझ्यासाठी ग राधे माझ्यासाठी, राधे तुझ्यासाठी ग राधे माझ्यासाठी, दही दूध विकून तू झालीस बेजार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार. घागर घेऊनी पानियासी जाता, पानियासी जाता बाई यमुनेसी जाता, घागर घेऊनी पानियासी जाता, पानियासी जाता बाई यमुनेसी जाता. राधे तुझ्यासाठी ग राधे माझ्यासाठी, राधे तुझ्यासाठी ग राधे माझ्यासाठी, दही दूध विकून तू झालीस बेजार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार. एका जनार्दनी गवळण राधा, दह्या दुधाचा अमुचा धंदा. एका जनार्दनी गवळण राधा, दह्या दुधाचा अमुचा धंदा. राधे तुझ्यासाठी ग राधे माझ्यासाठी, राधे तुझ्यासाठी ग राधे माझ्यासाठी, दही दूध विकून तू झालीस बेजार. कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार. तू गुलजार गवळ्याची नार, तू गुलजार गवळ्याची नार, दही दूध विकून तू झालीस बेजार. कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार, कळंबाच्या झाडाखाली हवा थंडीगार.